चांदूर रेल्वे नगर परिषदच्या मुख्याधिकाऱ्याला दिलेल्या निवेदनप्रमाणे तसेच SDO office Chandur railway तसेच जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनाप्रमाणे आमच्या चांदूर रेल्वे शहरातील प्रभाग क्रमांक 1मधील समाधान कॉलनी, जे आमच्या प्रभागाचं नाव समाधान कॉलनी असं आहे, त्या समाधान कॉलनीचा जो भाग आहे तो प्रभाग क्रमांक 2मध्ये जोडला गेला. विशिष्ट कालावधीमध्ये मी तक्रारी टाकल्या, त्यांच्या निदर्शनात आणून दिलं आणि त्यांना सांगितलं की हा प्रभागाचा ते स्वतः त्या प्रभागामध्ये आले, त्या नागरिकांची तक्रारसुद्धा घेतली त्यांनी आणि सांगितलं प्रभाग क्रमांक 1मध्ये समाविष्ट करतो. परंतु 31 तारखेला जे अंतिम यादी आहे ती प्रसिद्ध झाली, त्या अंतिम यादीमध्ये सुद्धा त्यांना प्रभाग क्रमांक 2मध्येच ठेवण्यात आलं. त्याकरता पुन्हा आज मी या संपूर्ण प्रकारामध्ये ज्याने दिरंगाई केली, ज्यांनी प्रभाग क्रमांक 1मध्ये समाधान कॉलनी हा एरिया असताना सुद्धा प्रभाग क्रमांक 2ला जोडला आणि याच्यात दिरंगाई केली. काही काही ठिकाणी त्याच प्रभागातील पतीचे नाव प्रभाग क्रमांक 2मध्ये टाकले गेले, पत्नीचे नाव प्रभाग क्रमांक 1मध्ये आहे, मुलीचं नाव प्रभाग क्रमांक 1मध्ये आहे, वडिलाचं नाव प्रभाग क्रमांक 2मध्ये आहे. तर एकाच घरातले दोन तुकडे करून अर्धे नाव प्रभाग क्रमांक 1मध्ये आहे, प्रभाग क्रमांक 2मध्ये आहे. काही प्रभागातले जे नावं आहे एकाच घराला घर लागून असलेल्या प्रभागातलं एक नाव प्रभाग क्रमांक 1मध्ये आहे, एका घरचं नाव प्रभाग क्रमांक 2मध्ये आहे. अशा प्रकारचे यामध्ये संबंधित BLO, संबंधित नियंत्रण अधिकारी सर्वांनी याच्यामध्ये घोळ केला आहे, दिरंगाई केली आहे. इलेक्शन निवडणूक कार्यक्रमामध्ये यांनी कसूर केला आहे, त्याकरता यांच्यावर सर्वांवर कारवाई व्हावी. तसेच माझा प्रभाग क्रमांक 1मधील गेलेला भाग प्रभाग क्रमांक 2मध्ये गेलेला भाग प्रभाग क्रमांक 1मध्ये जोडण्यात यावा, याकरता मी इथे आज उपोषणाला बसलेलो आहे. आज मी इथे 11 वाजतापासून उपोषणाला बसलो आहे. माझं उपोषण हे अन्नत्याग आंदोलन आहे, अन्नत्याग आमरण म्हणजे अन्नत्याग आंदोलन आहे. यामध्ये इथे जोपर्यंत संबंधित ज्यांना मी तक्रार दिली आहे लेखी कलेक्टर ऑफिसला, मुख्याधिकाऱ्याला, तसेच SDO ऑफिसला, मुख्य म्हणजे नियंत्रण अधिकारी जो याचे जे समजा प्राधिकृत जे अधिकारी आहे, जे SDO madam आहे, यांनासुद्धा तक्रार दिली आहे. त्या तक्रारीवर ते मला उपोषणस्थळी येऊन काय त्याच्यात दिलासा देते, काय मला लिहून देते की अशा अशा प्रकारचं काय झालं काय नाही, माझी चूक आहे की त्यांची चूक आहे, अशा प्रकारचं सर्व देते. आणि त्याच्यानंतर आमचे नेते माननीय आमदार प्रतापदादा यांच्या मला काय सूचना येतात आणि काय मार्गदर्शन मिळतात, कारण आज जवळपास 4 वाजता निवडणूक आयोगाची मीटिंग लागलेली आहे. निवडणूक आयोगाची मीटिंग झाल्यानंतर लगेच 5 वाजता आचारसंहिता लागण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे आचारसंहिता लागण्यापूर्वी काय मला वरिष्ठाचे मार्गदर्शन होते, आमदार प्रतापदादा सोबत माझं काय बोलणं होते आणि संबंधित जे यंत्रणा आहे हे मला कशा प्रकारचं याच्यावर माझ्या आंदोलनावर उत्तर देते, त्याच्यावर सर्व निर्भरित आहे.